नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, 5 महिन्यामागची चाललोय छोट्या वाण्यात. चला आता पहिला दिवस आहे, बघूया काय मजा येते. तर होड्या पण बांधायला घेतलेत. तर मंडळी, भरपूर दिवसाने आलोय छोट्या वाण्यात, पहिला दिवस आहे, बघूया काय मिळते. चला आता वाणं उचलायला घेतो. बघा आता इथून सर्व होड्या अलग होणार आहे, आपण जाऊन वरून वरून वाणं उचलायला घेऊ. तर मंडळी, किनाराजवळ पोहोचलेलो आहे. इथून आता वाणं उचलायला घेतो. आता बघा तिथे वाणं पण उचलायला घेतलं. बघा तिथून वाणं उचलायला घेतलंय, आता आपण वाणं उचलायला घेऊ. बघा पप्पा आणि यशनी वाणं पण उचलायला घेतलं. पप्पा पुढे घेत आहे, यश येतो आपल्या अंगावर. आपण इथून आता वाणं उचलत जाऊ सरळ. बघा मंडळी, एके साईडवरून आपला वाण झालेला आहे. पप्पा पण पुढे पोहोचलाय, आपण त्याच्या पुढे जाणार आहे आता. बघा मंडळी, पप्पा येतात वरून, आपण इथून आता वाण उचलायला घेऊ. वरती जाईन, यश खाली जाईन. मंडळी, पहिलाच दिवस आहे, आता परत अलग अलग होतोय. वाण उचलून घेतो ना, भरपूर आवाज सुटले, जाम मजा येणार आहे. पाऊस पण आला. तर मंडळी, वाणं उचलून झालेला आहे, पाऊस पण आलेला आहे. पहिला दार आहे, तर बघू काय मजा येते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
अरे माते, आवरे मेहनतीची वाण उठीला आहे. आवरी मेहनत केली वाणले पाला. पहिला दिवस आहे, काय चिंता तर माफ कर.
अरबी माते की जय.
तर मंडळी, आता वाण उचलून झालेलं आहे. आता नाश्ता करतो आणि एक तास थांबणार आहे. पाणी स्लो सुकते, त्यामुळे एक तास थांबेन. आता थोड्या वेळाने म्हावरं उडायला आहे ते पण दाखवेन. पहिला दार आहे तर मस्त आहे की म्हावरं उडेन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मंडळी, आता जाला खाली करायला घेतलंय, कारण की पाणी सुकलेलं आहे. आपण जेवण आणायला गेलेलो, आता पाणी सुकलेलं आहे. वरती किनाऱ्यावर पाणी नाही आता. पाणी पण अर्धा सुकलाय, पण चाललोय जालं खाली करत. हे पाणी सुकलेलं आहे, आता जालं खाली करतोय. आपल्याला उशीर झाला कारण की आपण जेवण आणायला गेलो. आता जालं खाली करत चाललोय. बघा मंडळी, पाणी पण सुकलेलं आहे. पहिला दिवस आहे तर घाई उडले, कारण की चिखल भरपूर आहे न वलट्या पण, मावरं बसायला जागा परफेक्ट नाही. तिथे आपण केले खणूनची आणि इथे पण केलेली, पण इथे दलदल भरपूर आहे. आपल्या पहिला इथे भरपूर मोठी वलटी होती. बघा, मावरं मस्त आहे. मरायला. बघा, पहिला वल. बघा मंडळी, पहिला वल. मस्त की बोईमावर आले. त्याच्यामध्ये बारीक चिवणी पण आहेत, ते सांभाळून काम करायला लागेल.
भरपूर दिवसांनी भेटले आपल्या शेवऱ्या. मस्त की मावरं मिळले. ते पप्पा आहे तिथे मावरं मस्त बसेन, कारण की इथे चिखल भरपूर आहे. पहिला इथे चिखल कमी होता, बघा पूर्ण चिखलावर आहे, तेव्हा मावरं इथे येत नाही लवकर. बघा मंडळी, मावरं सगळं या बोसक्यावर आले, आपण पण आलो या बोसक्यावर. बघा या गेला जाला लावायला, धावारी उडले. बघा मावरं मस्त पैकी भेटले. आता परत एक बॉल मारू, एक मारून बॉल अशी भावडे बाबा बाबा भावरं बा. पप्पा मस्त जायला तुझा खालपा, तुझाच खालपा बरा उलट, तुझा खालपा बरा उलट. हा हा सर आहे. तीस तीस तीस. आलो आलो आलो. तुम्ही नाही काय बोलता? वरती लाव, वरती लाव, दोन काड्या वरती लाव बस. झालं ना वॉल. आपा आपा वाटलं पण होतं मंडळी, एक नंबर मारो बोलायला. हा हा मगशी परत बघायला लागेल उलटी. पहिला दिवस आहे ना, पहिला दिवस धावरीन आपल्या ना. बघा मंडळी, मावरं वरपर्यंत गेले, अजून पाणी सुकला नाही. खालीच ठेवलंय. मावरं निवडायला थोडा त्रास आहे. हा दिमाग बाबा सरगाट माना ना एकच एवढा गाठा मारच्या बदले. हा तेच मावरं पास आले असं. हम्म? पुढं का? पुढं का? पुढं का? हं? मस्त निवडायला. बघा मंडळी, मावरं पक्का आता वॉल मारून घेतो, नंतर दाखवतो मावरं केवढा आहे. बघा मंडळी, अर्धी होडी भरलेली आहे आपली, अर्ध्यापेक्षा जास्त. अजून वाहनं पेलते, पण मावरं भरपूर बघायचं आहे. बघा मंडळी, टप पण भरला. आपल्याला काय नाही मावरं भेटले. काय? अरे, होड्या आहेत. काय नु? टप कोणाला पाहिजे? हा. घे. मंडळी, मावरं धवाला घेतले. सर्वजण दमलेत, कारण की मावरं भरपूर पडलेलं. पहिला जार, मन खुश झाले.
काय टाकू बाबा?
हे टाक लागले एवढं.
राहून दे, धवलेला मावर असतो, साप मावर.
साप मावर आहे.
फिरून परत मारायचं.
पटकन पाणी यायला. यश. ओके.
पावसाचं पाणी यायला असं बघतो.
एक, दोन, तीन. मंडळी, पाऊस येते जाते.
आपलं चिवणं पण येते जाते.
चिवणं पण आहेत, कोचे आहेत. तरी बघा, वसईला पाणी पडतो, आता इथे चाललाय तो. बघा, आपल्याला मस्त की मावरं मिळाले. इथे कोचे आहेत. बोई मावराने होडी भरले, तिथे कोचे आहे, चिवणी, राव, जिताड्या पण पडलेत, पण मावऱ्यामध्ये दाखवू नाही शकत तुम्हाला.
एकच भेटली मला.
एक काला मासा आहे. काय यश? सगळं मिक्स मावरा आहे, पण एक एक दाखवू नाही शकत. ही होडी बघा, फुल भरले मावऱ्याने. इथे पप्पा मावरं निवडायला घेतले ना, खाडी पण सुकली. आता आपल्याला स्टेशनावर जायला लागेल. आपण दर्याला मोरवे खोचीने जात होतो, पण आज नाही. बघा, इथे पण एक जिताड आहे मस्त की. गेला. ते मावरं काढले पप्पाने, हे बघा, कोचो काढले. तर मंडळी, आता घरी आलोय. पहिल्या दिवशी मस्त की मावरं मिळाला. आता धावपळ उडलेली, कारण की पहिला दिवस होता, तर काम पण जास्त होतं ना, म्हावर कुठे बसेन त्याची आशा पण नव्हती, कारण की दुसऱ्या पोस्करवर म्हावर आणि आपल्या पहिल्या पोस्करवर मिळलं, तरी मस्त मिळलं. तर मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असा तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळू अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.